महाभारत युद्धानंतर अर्जुनची पत्नी सुभद्राचे काय झाले? भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांची बहीण, अर्जुनची पत्नी आणि वीर अभिमन्यूची माता सुभद्रा, जिने महाभारतामध्ये एक महत्त्वपूर्ण भूमिका निभावली होती. वासुदेव आणि देवकी यांचा आठवा मुलगा भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म होताच वासुदेव भगवान श्रीकृष्णांना रात्रीच्या वेळी गोकुळमध्ये आपला भाऊ नंद आणि यशोदा यांच्याकडे नेऊन सोडलं होतं आणि त्याबदली नंदची नवजात मुलगी घेऊन गेले होते. म्हणजे कंसाला असं वाटावं की त्याचं आठवं मूल मुलगी आहे. त्यानंतर कंसाने कन्येचा वध करण्याचा प्रयत्न केल्यानंतर कन्या योगमायेच्या रूपामध्ये प्रकट होऊन अंतर्धान पावली आणि त्यानंतर सुभद्राच्या नावाने ओळखली जाऊ लागली. महाभारतामध्ये तुम्हाला हे माहीतच असेल की बलरामने सुभद्राच्या होकाराशिवाय दुर्योधनबरोबर तिचा विवाह करण्याचे ठरवले होते. जेव्हा सुभद्राला ही गोष्ट समजली तेव्हा भगवान श्रीकृष्ण यांच्या सांगण्यानुसार अर्जुन सुभद्राबरोबर तिथून पळून जातात. ही बातमी कळाल्यानंतर की सुभद्रा अर्जुनबरोबर निघून गेली आहे, तिला रथामध्ये पाहून बलराम आणि अन्य यदुवंशी या गोष्टीवर नाराज होतात. अर्जुनचा पाठलाग करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी अर्जुनला सफलतापूर्वक थांबवले सुद्धा. त्यानंतर बलराम या लग्नाला होकार देतात आणि शेवटी द्वारकेमध्ये अर्जुन आणि सुभद्रेचा विवाह होतो. त्यानंतर त्यांना वीर अभिमन्यूसारखा मुलगा होतो. पण प्रश्न हा येतो की महाभारत युद्धानंतर सुभद्रेचे काय झाले? महाभारत युद्धामध्ये वीर अभिमन्यू वीरगतीला प्राप्त झाला. त्यानंतर काही वर्षांच्या नंतर अर्जुनने स्वर्गाकडे प्रस्थान केले. वीर अभिमन्यूचा मुलगा परीक्षितच्या सिंहासनावर बसल्यानंतर सगळे स्वर्गाकडे प्रस्थान करू लागले. स्वर्गाकडे जाण्याची वेळ जवळ आली होती. युधिष्ठिरने दोन्ही राज्य आणि हस्तिनापूर त्याच्या नातूंना राज्य चालवण्यासाठी दिले. महाभारत महाकाव्यामध्ये सुभद्राचा मृत्यू कसा झाला या गोष्टीविषयी लिखाण तर मिळत नाही, पण असं मानलं जातं की जेव्हा पांडव द्रौपदीबरोबर स्वर्गाकडे निघाले त्यानंतर सुभद्रा आणि तिची सून उत्तरा त्यांचं उरलेलं आयुष्य व्यतीत करण्यासाठी जंगलात गेले होते. तिथे जेव्हा त्यांनी ऐकलं की भगवान श्रीकृष्णांनी देहत्याग केला आणि यदुवंशाचा विनाश झाला आहे, त्यानंतर सुभद्राने सुद्धा देहत्याग केला.
तर मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओपासून खूप काही शिकला असाल. तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.